नमस्कार मित्रांनो, मायणी या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानातले मी तुम्हाला 1 ते 10चे निकाल सांगितले, ते बघा जाऊन. आता निकाल सांगतोय 11 ते 40मध्ये कोणकोणती बैलं सेमीसाठी पात्र झालेत. आदतमधली वासरं आहेत आणि नक्कीच टॉपची सुद्धा बैल आहेत या मैदानामध्ये. चला सुरुवात करतोय आजच्या मैदानातील 11 नंबर गटाला. 11 नंबरमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी मास्तर आणि मुरुमकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी संभाबा काले यांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत एक आदत वासरू पळाला. सुंदर अशी गाडी भैयाळेवर वाटेगावकरांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी मानघरकरांचं वादळ पळालं हिंद केसरी आणि त्याच्यासोबत पळालं प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा आदत किंग बालमा. सुंदर अशी गाडी स्वतः प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी जीवा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी मायणी हिवरवाडी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी आदत किंग अंजीर पळाला आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काही समजलेलं नाही आहे. 17चा निकाल. गट क्रमांक तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी सगळ्यांचा लाडका शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल. 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी आळसंद या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमासाठी पात्र. गट क्रमांक 19चा निकाल. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी सुरली या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20चा निकाल. 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ शिंदे यांचा कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला मैनीकरांचा आदत किंग अर्जुन. सुंदर अशी गाडी आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 21चा निकाल. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी स्वरा विजय मदने या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. आदत किंग गणाभाऊ आणि त्याच्यासोबत चंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 22चा निकाल. 22मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी नांदेड सिटीकरांचा भारत पळाला आणि विठ्ठल शेट, आपले सगळ्यांचे लाडके विठ्ठल नाना, आता त्यांना शेटच म्हणावं लागेल कारण की ते आता त्यांची नवीन खरेदी येत मैदानामध्ये सारख्या दिसत आहेत आणि अजय शेट यांची नवीन खरेदी पाळली. सुंदर अशी गाडी विठ्ठल नानांनी स्वतः सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 23चा निकाल. 23मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी ईश्वरी पाटोळे मायणी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. झरेकरांच्या बाजीची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक 24चा निकाल. 24मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी जैतापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शिवा आणि पक्षाची गाडी पळाली, सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 25चा निकाल. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी जालनाकरांचा अर्जुन तसेच मथुर फार्म चिंचाळ यांचा अर्जुन आणि तो अर्जुन पळाला मायणीकरांचा चांद या बैलासोबत. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 26चा निकाल. 26मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2वरून धावलेली गाडी नितीन पडळकर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 27चा निकाल. 27मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी मोळनीमकरांचा भारत आणि त्याच्यासोबत आदत किंग मोन्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 28चा निकाल. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी गोल्याभाई आणि त्याच्यासोबत पळाला अरबवाडीकरांचा रुद्रा. सुंदर अशी गाडी आटील ड्रायव्हर तामखाडा यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 29चा निकाल. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी सुंदर आणि निमसोडकरांचा आदत वासू. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 29चा निकाल आहे, 30चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी कचरेवाडी या गाडीचा एक नंबरला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 31चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी काशी आणि बुलेट. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 32चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी दहिगाव या गाडीचा एक नंबर आला. 33 गटाचा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी आदत किंग राजा आणि शंकर ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 34चा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी लक्ष आणि नवीन एक खरेदी झाली 18 लाखाची हिरो ही सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 35चा निकाल. तास क्रमांक 3वरून धावलेली ही गाडी सेमीसाठी पात्र. 36चा निकाल शंभू आणि आदत किंग पिंट्या सेमीसाठी पात्र. 37चा निकाल आदत किंग बलमा लोणंदकरांचा आणि चोराडेकरांचा गुरु सेमीसाठी पात्र. 38चा निकाल. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी हनुमानवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 39चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली. 1555 मल्हार ही गाडी सेमीसाठी पात्र. 40चा निकाल पेंडिंग. हे होते 1 ते 40चे निकाल. धन्यवाद.